गोव्यातल्या पणजीजवळच्या Mershi मध्ये महाराष्ट्रातल्या काही पर्यटकांच्या बसवर हल्ला करण्यात आला. यात काही पर्यटक जखमी झाल्याचंही कळतं. आज सकाळची घटना आहे. जखमींमध्ये महिला आणि लहान मुलांचाही समावेश आहे. या प्रकरणी 3 स्थानिक तरुणांना अटक करण्यात आलेली आहे, तर एक जण फरार आहे. मुंबईहून 60 पर्यटकांना घेऊन एक बस ही गोवा दर्शनासाठी आली होती आणि हे अटक केलेले आपण लोक पाहतो आहोत. आज सकाळी हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी या बसमधले पर्यटक उतरले. त्यावेळेला या बसमधल्या एका वृद्ध पर्यटकाचा स्थानिक तरुणाला हात लागला. तरुणानं या वृद्धाला थेट मारहाण करायला सुरुवात केली. पर्यटक महिलांनी तरुणाला अडवलं, त्यालाच फटके दिले आणि या वृद्धाची सुटका केली. यानंतर या तरुणानं आपल्या साथीदारांसह येऊन बस अडवली आणि तलवार, कोयते आणि काठ्या घेऊन या बसवर आणि बसमधल्या प्रवाशांवर हल्ला केला. यात महिला आणि लहान मुलं सुद्धा जखमी झालेत. याबद्दलची माहिती मिळताच स्थानिक आमदार आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पर्यटकांना सुरक्षा दिली. मात्र पोलीस तब्बल 40 मिनिटं उशिरानं पोहोचल्याचा आरोप होतोय. गेल्या वर्षभरातली अन्य राज्यांहून आलेल्या पर्यटकांवर अशा प्रकारे हल्ले होण्याची पणजीजवळच्या Mershi गावची ही चौथी किंवा पाचवी घटना आहे.